मनसेच्या मुद्द्यावरून Congress प्रचंड आक्रमक झालेली आहे. काँग्रेसनं ठाकरे सेनेसमोर आता सशर्त प्रस्ताव ठेवलेला आहे. मनसेची साथ सोडाल तरच मुंबईमध्ये आघाडी होईल आणि अटी मान्य असल्यास काँग्रेसचा आघाडीचा विचार करेल असा अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळालेली आहे. मविआ सोडून ठाकरेंनी मनसेसोबत नवी चूल मांडली, त्यावेळी काँग्रेसला विश्वासात घेतलं नाही म्हणून काँग्रेसचा आता हा स्वबळाचा नारा दिसतोय. Congress शरद पवारांचा कम्युनिस्ट पक्ष RPI यांचीही मोठ बांधण्याच्या तयारीत आहे. निवडणुकीआधी उद्धव ठाकरेंसोबत Congress हायकमांडशी चर्चा करेल, मात्र आता माघार न घेण्यावर Mumbai Congress ठाम आहे. मनसेची साथ सोडा आणि आमच्या सोबत या असा प्रस्ताव काँग्रेसचा आहे. ठाकरेंना Congress स्वबळावर लढण्याचा पुनर्विचार करेलही. मविआ सोडून ठाकरेंनी मनसेसोबत चूल मांडल्यानं काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलेला आहे. Congress पवारांसह कम्युनिस्ट RPI यांचीही मोठ बांधण्याच्या तयारीत आहे. निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरेंशी Congress हायकमांड चर्चा करणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.